नमस्कार, Nashik Nature आपलं स्वागत आहे. आज आपण कार्तिक पौर्णिमेनिमित्त नाशिक पंचवटी येथील शनी चौकातील कार्तिकेय स्वामींच्या मंदिरात दर्शन घेणार आहोत. तर चला दर्शन घेऊया. कार्तिकेय हे भगवान शिव व पार्वतीचे ज्येष्ठ पुत्र, गणपतीचे मोठे भाऊ आणि देवांचे सेनापती आहेत. त्यांना स्कंद, कुमार, षडानन आणि इतर अनेक नावांनीही ओळखले जाते. कृतिकांनी नक्षत्रांनी त्यांचे संगोपन केले म्हणून त्यांना कार्तिकेय असे नाव मिळाले. कार्तिकेयांबद्दलची माहिती म्हणजे थोडक्यात अशी की कुटुंब भगवान शिव आणि पार्वतीचे ज्येष्ठ पुत्र, गणपतींचे मोठे भाऊ. धार्मिक भूमिका म्हणजे त्यांचं कार्य, ते देवांचे सेनापती होते आणि त्यांनी अनेक युद्धांमध्ये विजय मिळवला, जसे की तारकासुराचा वध केला. इतरत्र त्यांची नावं जसं की स्कंद, कुमार, षडानन, महासेन, गुह, गंगापुत्र, अग्निभू ही त्यांची नावं. वाहन त्यांचं मोर. पत्नी त्यांच्या दोन पत्नी आहेत, देवसेना आणि वल्ली. पूजा दक्षिण भारतात खूप मोठ्या प्रमाणावर पूजा केली जाते त्यांची, जिथे त्यांना मुरुगन ह्या नावाने ओळखले जाते. जन्म स्कंद पुराणानुसार शिवांचा सहा ठिणग्यांतून सहा बाळ तयार झाली, ज्यांना कृतिकांनी वाढवले आणि नंतर पार्वतीच्या कृपेने त्या सर्वांचे एकत्र करून सहामुखी कार्तिकेय इतर तयार झाले. इतर मुद्द्यांचे महत्त्वाचे मुद्दे असे की कुरुक्षेत्राजवळ कार्तिकेयांचे एक प्रसिद्ध मंदिर आहे. काही कथांनुसार कार्तिकेय रागावून दक्षिणेत राहायला गेले होते, म्हणून कार्तिकेयांची पूजा अनेकदा युद्ध आणि विजयाशी संबंधित मानली जाते. म्हणून ह्या दिवशी त्यांचा जन्मदिवस म्हणून पण साजरा केला जातो. या दिवसाला अतिशय पुरातन काळापासून फार महत्त्व दिले गेले, म्हणून आपण कार्तिकेय पौर्णिमा साजरी करतो. दीप दिवे लावून साजरी केली जाते. कार्तिक पौर्णिमेला श्री कार्तिक स्वामींचे दर्शन घेणे महत्त्वाचे मानले जाते, कारण ह्या दिवशी त्यांच्या जन्माचा दिवस साजरा केला जातो. ह्या दिवशी दर्शन घेतल्याने पुण्यप्राप्ती होते आणि कार्तिक स्वामींना प्रसन्न करता येते अशी श्रद्धा आहे. कार्तिकेय महाराजांचा जन्मदिवस कार्तिक पौर्णिमेला भगवान शिव आणि देवी पार्वतीचे पुत्र भगवान कार्तिकेय यांचा जन्म झाला. यामुळे या दिवसाला त्यांचे जन्मदिवस म्हणून साजरे केले जाते, शुभ मानले जाते. या दिवशी दर्शन घेणे खूप शुभ मानले जाते.
अनेक भक्त कार्तिक स्वामींचे दर्शन घेण्यासाठी मंदिरात जातात. महिलांसाठी विशेष विशेषतः काही मान्यतांनुसार महिलांना वर्षातून एकदाच कार्तिक स्वामींचे दर्शन घेता येते आणि तो दिवस म्हणजे कार्तिक पौर्णिमेचा. कार्तिक पौर्णिमा हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण आहे, ज्याला त्रिपुरारी पौर्णिमा असेही म्हणतात. ह्या दिवशी भगवान शिव यांनी त्रिपुरासुराचा राक्षसाचा वध केला होता, म्हणून ह्या दिवसाला त्रिपुरारी पौर्णिमा म्हणतात. ह्या पौर्णिमेला पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे, दीपदान करणे आणि दानधर्म करणे याला विशेष महत्त्व आहे. महत्त्व असे की त्रिपुरारी पौर्णिमा ह्या दिवशी भगवान शिव यांनी त्रिपुरासुर राक्षसाचा वध केला होता व जग प्रकाशित झाले होते, म्हणून याला त्रिपुरारी पौर्णिमा म्हणतात. दिव्यांची आरास घरात, देवळात आणि नदीतही दिव्यांची आरास करून हा दिवस साजरा केला जातो. पवि पवित्र स्नान, दीपदान. ह्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्याने पाप पापापासून मुक्ती मिळते असे मानले जाते. तसेच गंगा स्नानानंतर दीपदान हे दहा यज्ञां इतकेच पुण्य देते अशी श्रद्धा आहे.